आता इथं ओळी जे आहेत हे 5 ओळी आहेत, 1, 2, 3, 4, 5. आता या 5 ओळी आहेत आणि या 5 ओळीमध्ये तुम्हाला सांगतो मी आता, हे बघा इथं थोडंसं सांडलं पण आहे तूर, हे बघा. आणि किती कट्टे झाले बघा. आता हा जो कट्टा आहे 1, हा 2 आणि हा 3 आणि हा 4. आणि तुरीचा जो आकार आहे, आकार बघा किती जाड आहे, जबरदस्त जाड, करक कुठं दिसत नाही बघा. एक तरी दाणा करकाचा दिसायला का पहा, एकही दाणा करक नाही, जबरदस्त तूर आहे. आणि बघा ठासून पोते भरले चारला चारी पण, हे बघा जबरदस्त एकदम असे. हा 60-60 किलोचा एक एक कट्टा आपल्याला इथं मिळून जाते. फक्त हा कट्टा थोडासा कमी असेल, पण ही 3 कट्टे तर 60-60 किलोची आहेत, साईन चौक 24. आणि अजून इथं माल, इथला माल निघते, अजून इथला माल निघते, तिथला थोडंसं निघते, ते अजून थोडं थोडं आपल्याला याच्यातला काढायचं आहे चाळून. तर हे 2.5 क्विंटल माल. आणि आता तुम्हाला सांगतो ओळी पहा, 1, ही 2, ही 3, ही 4 आणि ही 5. आणि क्षेत्र बघा तुम्हाला दाखवतो, हे पहा आंब्याच्या पलीकडं तर ओळी पण नाहीता, फक्त या आंब्याच्या पलीकड इकडं ओळी नाहीताच, फक्त इथंच ओळी आहेत, ते 10-10 फूट 5-5 फूट. आणि इकडचं जे शेत आहे आपण बघता, हे पहा इथं तर तूरच नव्हती, हे बघा इथली तूर तर पाण्यानंच जळाली आहे. 6 गुंठे रान होतं, 6 गुंठे, 6 गुंठ्यामध्ये आपल्याला इथं 1 गुंठा गेलं, समजा 5च गुंठे, 5 गुंठ्यामध्ये 2.5 क्विंटल तूर अशी आपण कधीच पाहिली नाही. फक्त हे शेत, फक्त आपण काय केलं, दाट पेरली. हे बघा ही दाट पेरली आपण, 8 किलो पेरली. आता हे 8 किलो एकरी, पण हे इथं जे आपण पेरायची होती तर ही तुम्हाला सांगतो 2 किलो पेरली, दाट पेरली, थोडी अति पेरली. एकरी 8 किलो पाहिजे, पण आपण इथं थोडी दाट पेरली, हे बघा आहे तर. आणि इकडे तर पातळच आहे, हे बघा ही पाण्याने निघली नाही. आणि ही जी तूर आहे, ही तूर आहे चंद्रायनी, तूर चंद्रायनी 5 गुंठ्यामध्ये आपल्याला इथं 2.5 क्विंटल निघालेली आहे. विचार करा, 2.5 क्विंटल 5 गुंठ्यात म्हणजे 10 गुंठ्यात आपल्याला साधारणतः इथं 5 क्विंटल म्हणजे 5 चौक 20, एका एकरामध्ये 20 क्विंटलचा उतारा आपल्याला इथं तूर चंद्रायणीपासून आपल्याला दिसत आहे. पण हे क्षेत्र कमी असल्यामुळं आपण इथं 5च गुंठे पेरलेली आहे. हे बघा 5च ओळी होत्या आपल्या, दोन्ही काठाच्या ओळी गेलेल्या आहेत, फक्त ओळी फक्त मधातल्या 3च चांगल्या आहेत आणि तेही 8 तासाला जे आहे ह्या ओळी आपल्या इकडं खराब झालेल्या आहेत, कारण पाण्यानं जळाले आहे. माल इथं बघा, एका इथं बघा सगळे दाणे इथं पडलेले आहे बघा, कशा प्रकारे जाड दाणा आहे आपण बघू शकता. हे बघा जबरदस्त तूर आहे, जाडच्या जाड दाणा आहे.